नमस्कार, मी सविता पाटील. नमस्कार, मी सविता पाटील. सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज सरप्राईज आहे, खास सरप्राईज आहे आज. आणि ते दिलेलं आहे पूजाने आणि दिनेशने दिलेलं आहे. आणि आता ते काय सरप्राईज आहे ते आपण बघू. चला मग आता. तर इकडे पूजा बसलेली आहे, दिनेश, आणि आज आहे दिनेशच्या पप्पांचा वाढदिवस, म्हणजे माझ्या आहोंचा आज वाढदिवस आहे. तर बघा, दिनेशने आणि पूजाने मस्त केक आणलेला आहे. आणि आम्हाला काही माहीत नव्हतं, दोघांनी एकदम सरप्राईज दिला आम्हाला. तर मग सुरू करायचा का मग?
हो, सुरू करा.
Birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear papa. Happy birthday to you. तर पूजाने बघा केक खाऊ घातलेला आहे आणि हे छान असं सरप्राईज आमच्या मुलांनी दिलं आम्हाला. आज खूप आनंद वाटला. कसं वाटतंय तुम्हाला?
हो, छान वाटतं.
<laughs> तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद.
तो तू घेऊन घ्या आता पुरा.
कट करतायस ना? दादूला खायला आहे मी.
तर अशा प्रकारे आम्ही आज बर्थडे सेलिब्रेशन केलेलं आहे आणि हे सगळं श्रेय पूजा आणि दिनेश यांचं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद.